गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नमस्कार मित्रांनो, सर्वात अगोदर आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण प्रत्येकजण घरोघरी गणपती आपण बसवतो आणि प्रत्येक गावात, महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर गणपती उत्सव अत्यंत मोठ्या जल्लोषात साजरा करतो आणि गणरायाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आणि मित्रांनो, खास करून हे जे चिमुकले मुलं आहे, तर या चिमुकल्या मुलांनी आमच्या गावात जी आमची छोटीशी जी गल्ली आहे, या गल्लीमध्ये या चिमुकल्या मुलांनी खरं तर हा सर्व जो काही बघा तुम्ही, जी सजावट आहे, डेकोरेशन आहे, त्याचबरोबर सर्व काही नियोजन या चिमुकल्या मुलांनी केलेलं आहे. गणपतीचा उत्साह या ठिकाणी दिसून येतो. मी एकेकाचं नाव सांगतो तुम्हाला. हा, सांग, तुझं नाव सांग.
माझे नाव स्वराज मनोहर इनामे.
हा, तुझं नाव सांग रे पटकन.
माझे नाव सुशांत बाबासाहेब गायकवाड.
हा, चल पुढचा सांग. बर, पुढचं.
माझे नाव प्रकाश कैलास.
हा, पुढचा.
वेदानंद किशोर इंदापुरे.
हा.
किरण कैलास सावे.
हा, तर हे बघा, हे चिमुकले मुलं आहे आणि यांनी स्वतः स्वखर्चाना कोणी 20 रुपये, कोणी 30 रुपये, कोणी 50 रुपये असे वेगवेगळे पैसे जमा करून हे बघा गणरायाची मूर्ती छान अशी सुद्धा घेऊन आलेली आहे. तर मला याच्यातून हेच सांगायचं आहे की आता आम्ही मोठे झालो, लहानपणी आम्ही सुद्धा भरपूर मंडळ करायचो, भरपूर उपक्रम करायचो, कार्यक्रम करायचो, परंतु आमचं बालपण गेलं, परंतु ही संस्कृती टिकली पाहिजे आणि याचाच प्रयत्न आमच्या या छोट्या मुलांनी केलेला आहे. तर निश्चितच यांच्या सर्वांसाठी नक्की लाईक करा, जाताना चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, अर्धा लाडू चंद्रावर. नक्की या चिमोरड्यासाठी लाईक करा. धन्यवाद.